मंडळी, जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर सरकारनं घेतलेल्या निर्णयावर आता ओबीसी नेते बबनरावतायवाडे बोललेत. ते म्हणाले की हा जी आर आमच्या हातात आल्यानंतर आम्ही तज्ज्ञांबरोबर चर्चा केली. जातीचा दाखला काढताना फक्त वडिलोपार्जित नातेसंबंध ग्राह्य धरले जातात. म्हणजे वडील, पणजोबा, खापर पणजोबा यांच्या कागदपत्रांवर जर कुणबी लिहिलेलं असेल तरच प्रमाणपत्र मिळणार. काहींनी विचारलं, आंतरजातीय विवाह झाला तर सासू सासऱ्यांच्या आधारावर ओबीसी आरक्षण मिळेल का? यावर तायवाडे यांनी थेट उत्तर दिलं की नाही, मातृसत्ताक नातेसंबंधांना जागा नाही, पितृसत्ताक वंशावळीवरच सगळं अवलंबून आहे. तायवाडे पुढे म्हणाले की आम्ही समाधानी आहोत, ओबीसी समाजाचं नुकसान झालेलं नाही, प्रचलित पद्धतीतच जात प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे आणि गरज पडली तर आम्ही न्यायालयातही जाऊ. मंडळी, या सरकारच्या निर्णयानं खरंच ओबीसी समाजाचं नुकसान झालेलं नाही की अजूनही शंका आहे? कमेंटमधून नक्की सांगा. आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.